इचलकरंजीत तरुणावर गंभीर हल्ला, शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजी शहरात सहा सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या एका गंभीर हल्ल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी निखिल नितीन घाडगे, वय पंचवीस, राहणार इचलकरंजी यांच्यावर हल्ला झाल्याचं नमूद करण्यात आलंय. घटना सहा सप्टेंबर रोजी रात्री सुमारे सव्वा नऊ वाजता बजाज फायनान्स समोर कामगार चाळ परिसरात घडली. या प्रकरणी आरोपी अशदुल्ला हरुण जमादार, वय सत्तावीस, राहणार इचलकरंजी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्राथमिक चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार आरोपीनं जुन्या वैमनस्यातून वाद निर्माण करून फिर्यादीवर प्राणघातक हल्ला केला. यात फिर्यादी गंभीर जखमी झालाय. त्याला तात्काळ वैद्यकीय उपचारासाठी हलवण्यात आलंय. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तपास पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.